ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर वेगाने तीनशे छत्तीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती तास लागतील? इथे आपल्याला काय काढायचंय? वेळ काढायची, बरोबर? आता वेळ काढायची असेल तर वेळ बरोबर सूत्र माहितीये का सगळ्यांना? काय सांगा, वेळ बरोबर काय? अंतर भागिले अंतर भागिले वेग. वेग म्हणजे ती गाडी तासाला किती अंतर जाते. तर आता वेळ माहिती नाही, तो शब्द मी इथे रिकामा डबाच ठेवत आहे. वेग वेळ कळाला नाहीये. अंतर किती जायचं होतं आपल्याला? तीनशे छत्तीस किलोमीटर. आणि एका तासात किती जाते? अठ्ठेचाळीस. म्हणजे तीनशे छत्तीस ला अठ्ठेचाळीस ने भाग द्यायचा आहे. हा तीनशे छत्तीस छेद अठ्ठेचाळीस. आता काही मोठमोठ्या संख्यांचे पाढे पाठ असावेत अशी गरज नाही. आपण इथे विभाज्यता कसोटीची मदत घ्यायची. दोन्ही संख्या सम आहेत, त्यामुळे दोनचा भाग बे दोन्ही चार, बे चौक आठ, बे एक बे, इथे एक उरला शिल्लक, बे सखे बारा, एक उरला, बे आठी सोळा. समोर दिसलं एकशे अडुसष्ट छेद चोवीस. परत त्याला भाग द्यायचा आहे, म्हणजे आपण परत दोनचा भाग देऊ शकतो. बे एक बे, बे दोन्ही चार, बे आठी सोळा, बे चौक आठ, चौऱ्याऐंशी भागिले बारा. ज्यांना जितके मोठे पाढेपाठ असतात त्यांचं गणित, त्यांचं उत्तर लवकर येतं, हे सत्य आहे. पण जर ते पाठ नसतील तरी चिंता नसावी. आपण विभाज्यता कसोटीची मदत घेऊन हे काम करू शकतो. जर आता तुम्हाला बारा पर्यंत तरी पाढेपाठ असतील तरी तुमचं काम झालं असतं. चोवीसचा पाढा पाठ आहे तर तुम्ही इथेच ते उत्तर सोडवू शकता. तर बाराचा पाढा पाठ आहे तर बारा एक बारा, बारा सत्ते चौऱ्याऐंशी, म्हणजे वेळ लागणार आहे सात. आणि सात काय असणार आहे? तास. त्यामुळे आपलं उत्तर कसं मिळालं? ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर वेगाने तीनशे छत्तीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती तास लागतील? तर आपलं उत्तर आलं आहे सात तास लागतील. तर यासाठी आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय काम करता आलं? वेळ बरोबर अंतर भागिले वेग हे सूत्र आपल्या लक्षात असावं आणि आपल्याला थोड्या छोटे मोठे भागाकार गुणाकार नीट करता यावेत आणि जे काही पाढे पाठ आहेत त्यांच्या मदतीने आणि विभाज्यता कसोटीच्या मदतीने आपल्याला उत्तर सोडवता येतं. ठीक आहे.